नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा म्हणत असते, माझ्या सुनेबरोबर कुणाचीही बरोबरी होऊ शकत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, तुझ्या सुनेची काय, माझ्या धूमकेतूची बरोबरी कोणीही करू शकत नाही, तिच्या नखाचीही सर कुणाला येणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे असं एकमेकांना पाण्यात बघणं बंद करा. तुम्हाला जर एवढंच वाटत असेल ना तर आपण खेळ सुरू करूया, त्यात काय एवढं अवघड. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो आता खेळ होऊनच जाऊ द्या, माझी सून देविका जिंकणार आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, बरं चल मीरा आणि देविका समोर या आणि जो कोणी जिंकेल ना त्याला माझ्याकडनं बक्षीस मिळणार आहे. सुधा जा बरं पटकन माझी पिशवी घेऊन ये. आता सुधाकर भाऊ रूममध्ये जातात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मी सांगते तुम्हाला, माझी सून देविका जिंकणार, ती खूप हुशार आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का निरूपा, आता कळेलच तुला धूमकेतू तिच्या पुढे काय चीज येते. आता मात्र निरूपा रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, बास चला आता, हे बघा हे दोन दागिने आहे, जे जिंकेल त्याला हे दागिने मिळणार आहे. आजी आता टेबलवरती ते दागिने ठेवते. आता मात्र निरूपा त्या दागिन्यांकडेच एकटक बघू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं निरूपा दागिन्यांकडे काय बघत बसली, आवर पटकन पाट घेऊन ये. आता मात्र सत्या निरूपाला हसू लागतो. तेव्हा निरूपा पटकन पाट घेऊन येते. तेव्हा आजी पाटाजवळ येते आणि लगेच मीरा आणि देविकाला खेळ समजावून सांगू लागते. एक जणीने पाटावरती उभी राहायचं आणि दुसरीने तो पाट ओढायचा. जी जास्त वेळ पाटावरती उभी राहील ती जिंकेल आणि तिलाच बक्षीस मिळेल. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, देविका तू जिंकणार आहे, हारायचं नाही आहे, मला माहिती आहे माझी सून देविका जिंकणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू मागे हटायचं नाही आहे, तुझ्या पाठीमागे मी आहेच, त्यामुळे मला खात्री माझी धूमकेतू जिंकणार. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, चला मग मिनिट लावायचे सुद्धा तू आणि लगेच खेळ सुरू करायचा, मी आकडे मोजते, एक दोन तीन. आता लगेच पटकन आकडे मोजताच देविका पाटावरती उभी राहते आणि मीरा पाट ओढू लागते. इकडे निरूपा पंकज सारखं देविकाला म्हणत असतात, कमॉन देविका, पाटावरनं हलायचं नाही, अजिबात खाली उतरायचं नाही, तू जिंकणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तू जिंकणार आहे म्हणजे आहे. आता मात्र इथे मीरा पटकन आता पाट ओढू लागते. इथे देविका आता डगमगायला लागते. त्याच वेळेस मीरा जोरात पाट खेचते. आता पंकज देविकाजवळच तिथे खाली पाठीमागे उभे असतो. तेव्हा लगेच आता पटकन पाट खेचल्यामुळे देविका पाटावरने घसरते आणि लगेच पंकजच्या अंगावरती दोघेही आता खाली पडलेले असतात. आता मात्र इथे देविकाला लगेच पंकज म्हणू लागतो, देविका तुला लागलं तर नाही ना, तू ठीक आहे ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो मी ठीक आहे. आता सुधाकर भाऊ आजी सर्वजण टाळ्या वाजवू लागतात.
मीरा जिंकली आहे असे सर्वजण म्हणू लागतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघितलं निरूपा, खेळ बघितला ना, माझी धूमकेतू तुझ्या देविकापेक्षा खूप जास्त भारी आहे. बघितलं, तुझ्या फुसक्यासकट खाली पाडलंय तिने सगळ्यांना. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता देविका एक मिनिट पंचवीस सेकंद पाटावरती उभी राहिलेली आहे. आता मीराचा नंबर आहे बरं का. आता जर एक मिनिट जास्त मीरा पाटावरती उभी राहिली तर मीरा विनर होणार आहे. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू डगमगायचं नाही हा, पाटावरती नीट उभी राहायचं, तू जिंकणार आहे म्हणजे आहे. आता मात्र लगेच मीरा पाटावरती उभी राहते. आता देविका पाट ओढत असते, पण मीराने मात्र डोकं वापरून बरोबर पाटाच्या दोन्ही बाजूला पाय ठेवलेले असतात, त्यामुळे देविकाला काही पाट ओढणं जमतच नाही. इकडे पंकज निरूपा सारखे देविकाच्या नावाने जोरजोर ओरडत असतात, देविका कमॉन, तू जिंकणार आहे देविका. पण मात्र इथे देविकाला काही पाट ओढायचं जमतच नसतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय ग देविका, हार मानलीस की काय, का बरं थांबली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही देविका, तुला जिंकावंच लागेल, या पाटावरती तुझा अधिकार आहे आणि तुला तुझा अधिकार दाखवावंच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कमान धूमकेतू, तू घाबरू नको, तू जिंकणार आहे याची मला खात्री आहे. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला चला पटकन, आता फक्त दहा सेकंद उरलेले आहेत, मग मीरा जिंकणार आहे बरं का. आता मात्र सुधाकर भाऊ दहा नऊ असे उलटे अंक मोजू लागतात. पण त्याच वेळेस आता मीरा मनाशीच म्हणू लागते, इथे देविका आत्ताच या घरात नवीन लग्न होऊन आली, तिचा अजून संसार सुरू व्हायचा आहे आणि आजच जर मी जिंकले आणि ती हारली तर ती नाराज होईल आणि ती खरंच नाराज झाली तर मग सगळं काही वाईटच होत जाईल. त्यापेक्षा ना नको नको, मला देविकाला जिंकून द्यावं लागेल. आता मात्र दोन सेकंद राहिलेले असतानाच लगेच मीरा पटकन पाटावरनं खाली उतरते. आता लगेच देविका पाट हातात घेते आणि सर्वजण म्हणजेच निरूपा पंकज म्हणू लागतात, देविका विनर झाली, देविका जिंकली. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट धूमकेतू, तू चिटिंग केली, तू का उतरली पाटावरनं खाली, पटकन खरं खरं सांगा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो कुठे काय, मी नाही उतरले, देविकानेच मला उतरवलं पाटावरनं खाली आणि ती जिंकली. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, तू स्वतःहून पाटावरनं खाली उतरली. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या थांब, आता खेळ जिंकलेली आहे देविका, त्यामुळे थांबा बरं. देविका चल पटकन, तुला बक्षीस हवंय ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बघितलं सासूबाई, मी म्हटलं होतं की नाही, माझी सून देविका खूप हुशार आहे आणि तीच जिंकणार आहे.
मग लगेच सत्या आता मीराचा हात धरतो आणि तिला बाजूला ओढत घेऊन जातो आणि म्हणू लागतो, धूमकेतू काय गरज होती त्या देविकाला म्हणजे त्या फुसक्याच्या बायकोला जिंकून द्यायची? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तिचा संसार अजून सुरूही झाला नाही, ती आजच या घरात आलेली आहे की नाही, आणि लगेच तिचं मन नाराज करायचं मला नाही पटत, जाऊ द्या की, जिंकू द्या की तिला. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा आजी सुधाकर भाऊंजवळ येते आणि हळूच म्हणू लागते, सुधा मीरा हरलेली असूनही मीरा जिंकली बरं का, बघ किती समजूतदार आणि हुशार आहे तुझी सून. आता मात्र त्या दोघांचीही कुजबूज ऐकून निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, एक दागिना तर देविकाला मिळालाय, पण आता दुसरा दागिनाही देविकालाच मिळवायचा आहे बरं का. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, चला चला मीरा देविका आता दुसऱ्या खेळाला सुरुवात करायची, चला बरं पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट थांबा, हा खेळ मला मान्य नाही, जर खेळ खेळायचाच असेल तर मी आणि हा फुसक्याही खेळ खेळेल बरं का. आता मात्र पंकज घाबरतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं निरूपा, तुझा फुसक्या खेळात उतरायच्या आधीच घाबरला की काय? माझ्या मोरं उभी राहायची हिंमत नाही वाटतं त्याच्यात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैस, खरं तर तुझी लायकी नाही आहे माझ्या बबड्यासमोर उभी राहण्याची. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, मग ए समोर मैदानात उतर आणि मग खेळायचं क नाही खेळायचं ते ठरवूया की. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, माझा बबड्या आणि देविकाच जिंकणार, मी माहिती आहे जे म्हणते ना तेच होणार आहे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, मग उतरू दे की खेळात, चला पटकन फुसक्या, चल पटकन. आता मात्र पंकज घाबरलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, थांबा एक मिनिट, मी समजावून सांगते. सत्या मीरा इकडे या, देविका आणि पंकज तुम्ही समोरासमोर उभे राहा. आणि आता लगेच आजी एका मोठ्या भांड्यात गुलाबाच्या पाकळ्या आणि पाणी घेऊन येते. आता मात्र त्या चौघांनाही खाली बसवते आणि आजी सांगू लागते, आता पहिल्या खेळात ना आपण काय शिकलो तुम्ही लक्षात आला आहात की नाही? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय गं आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा कशी पाटावरती उभी होती दोन्हीही बाजूने पाय खंबीरपणे ठेवून, तसंच जेव्हा संकट ज्या दिशेने येतं ना त्या दिशेने आपण मस्त असं खंबीरपणे ठामपणे उभं राहिलं पाहिजे, हे शिकलो की नाही? त्याचप्रमाणे आता हा दुसरा खेळ आहे आणि जो जिंकणार आहे त्याला हे दुसरं बक्षीस मिळणार आहे बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई दुसरं बक्षीसही माझ्या पंकज आणि देविकाचंच आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आधी खेळ होऊ दे तर खरी. आता लगेच आजी त्या गुलाबाच्या पाकळ्यांच्या पाण्यात अंगठी टाकते आणि त्या चौघांनाही ती अंगठी शोधायला सांगू लागते. आता मात्र चौघेही हात घालून त्या पाण्यात अंगठी शोधत असतात. सत्या सारखा पंकजला चिमटे घेत असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, पनोती चिटिंग करू नको.
तर आता अंगठी शोधत असतानाच पंकजच्या हाती अंगठी लागलेली असते हे सत्याच्या लक्षात येतं. तेव्हा लगेच सत्या आता पटकन पंकजचा हात पकडतो आणि त्याच्या हातातून अंगठी हिसकावू लागतो. इकडे पंकज काही अंगठी सोडायला तयार नसतो, पण सत्या बरोबर त्याच्या हाताला चिमटे घेऊन त्याच्या हातातनं ती अंगठी ओढून घेतो आणि लगेच उभी राहून मी विनर झालो असे सर्वांना म्हणू लागतो. आता मात्र धूमकेतू आणि सत्या जिंकल्यामुळे सत्याला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा सर्वांसमोर सत्या आता पटकन मीराला उचलून घेतो आपल्या मिठीत आणि गोल गोल भिंगत नाचू लागतो. आता मात्र निरूपा सर्वांना खूपच राग येतो. तेव्हा मात्र मीरा सत्याकडे एकटक बघत लाजत असते. तेव्हा आजी आणि सुधाकर भाऊ एकमेकांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता सत्या पटकन मीराला खाली उतरवतो आणि म्हणू लागतो, बघितलं अजय, धूमकेतू जिंकली बरं का. आता मात्र पंकज मनाशीच म्हणू लागतो, खरं तर हे बक्षीस माझ्या देविकाचंच होतं, पण या सत्यामुळे ना त्या मीराला मिळतंय ते. मी तर खरं तर ना खेळात उतरायलाच नको होतं. काय चालू आहे या सगळ्यांचं ना कळतच नाही. हा सगळा अधिकार माझ्या बायकोचा म्हणजे देविकाचा आहे असे तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आजी आता मीराला समोर बोलावते आणि आता मीराच्या हातात तिचं बक्षीस म्हणजे तो सोन्याचा हार देते. आता मात्र मीरा त्या बक्षिसाकडे बघत असते. तेव्हा सत्याजवळ जाऊन मीरा लगेच ते बक्षीस म्हणजे तो हार सत्याच्या हातात देते. सत्या मात्र खूपच खुश झालेला असतो, कारण आता धूमकेतूला बक्षीस मिळालेलं असतं. तेव्हा मात्र इथे निरूपा आणि पंकज नाराज झालेले असतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, चला मग आता तिसरा खेळ खेळायचा की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, आणि आता मला खात्री आहे आता पुढचं बक्षीस माझा पंकज आणि देविका जिंकणार आहे बरं का. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा काय करते तू, कशाला खेळायचे खेळ, अशाने सगळे दागिने त्या मीराला जातील बरं का. असे आता दोघेजण कुजबूज करू लागतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय झालं निरूपा, तुझा फुसक्या मैदानात उतरायला घाबरला की काय? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैस, तो फक्त नग का म्हणायला माहिती आहे का, तू चिटिंग करतो म्हणून. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा चिटिंग कुठे होते, सगळं काही तुझ्या समोर घडतंय की नाही, मग त्यात कसली आली चिटिंग, त्यामुळे खेळ तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा सत्या आता लगेच फुसक्याला म्हणू लागतो, चल फुसक्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मला खेळायचं नाही. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याच्या हातून तो दागिना घेते आणि देविका समोर जाते आणि म्हणू लागते, देविका खरं तर आम्ही जरी जिंकलो असलो ना तरी या दागिन्यांवरती तुझाच अधिकार आहे, हे समदे दागिने तुझेच आहे असे म्हणून आता लगेच मीरा तो दागिना निरूपा समोर आता देविकाच्या हाती देते आणि म्हणू लागते, खरंच तू जिंकले आहे आणि यावर तुझाच हक्क आहे. आता देविका मात्र खूपच खुश होते. तेव्हा आजी म्हणू लागते, बघितलं, याला म्हणतात समजदार सून. आणि खरंच मीरा, तू खरंच खूप हुशार आहे आणि खरंच समजूतदार आहे. हे सगळं करण्यासाठी खरंच खूप मोठं मन लागतं गं. बघ निरूपा, बघ बघ, असं करण्यासाठी फक्त मोठ्या मनाचेच माणसं समोर येतात आणि यासाठी चार बुकं शिकलं म्हणजे खूप हुशार असतं, समजूतदार असतं असं नाही होता निरूपा. आता मात्र आजी निरूपाला टोमणे मारू लागते. त्यानंतर मग आता इथे सगळे खेळ झाल्यानंतर मीरा किचनमध्ये आवरत असते. तेवढ्यात आता निरूपा तिच्याजवळ येते. निरूपा मात्र मीराकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ, माझ्या देविकाची जागा कमी करण्याचा प्रयत्न करू नको हा या घरातील. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, ते मी तेच लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ, तुझ्यामुळे जर माझ्या निरूपाचे स्वप्न म्हणजे तिच्या सुनेचे स्वप्न जर काही धुळीस मिळाले ना तर बघ, याद राख, गाठ माझ्याशी सांगून ठेवते, माझ्या देविकाच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर बघ सोडणार नाही फुलवाली तुला. असे म्हणून आता निरूपा तिथनं निघून जाते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तर इकडे आता आजी गावी निघालेली असते. तेव्हा आजी पंकज आणि देविकाला म्हणत असते, आता समदे काही खेळ वगैरे झालेले आहेत, आता तुम्ही तुमच्या संसाराला सुरुवात करा आणि नीट संसार करा, मी निघते आता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं हे आजे, एवढ्या लवकर जाण्याची काय गरज आहे, दिवाळी होऊ दे की मग जा. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ सत्या, तिकडे आपलं घर बंद आहे की नाही, तिथल्याही देवाला दिवा लागावं लागेल, त्यामुळे मला जावं लागेल रे, आणि तशी बी भरपूर कामं पडलीत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण आई थोडे दिवस थांबली असती तर. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही नाही सुधा, मला आता निघावंच लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे आजी, तुला जेव्हा केव्हा इकडे यावंसं वाटेल ना तेव्हा लगेच तुझ्या या सत्याला एक कॉल कर, मी लगेच तुला घ्यायला येईल. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे घ्यायला यायचं असेल तर इथून निघावं लागेल आधी, मला तिकडे जावं लागेल, चल पटकन, माझी बस हुकून जाईल. आता मात्र लगेच सत्या आजीच्या बॅगा घेतो. आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो दर्शन घ्या ना आजींचं. आता लगेच दोघेही जोडीने आजीचं दर्शन घेतात. तेव्हा निरूपा लगेच पंकज आणि देविकाला खुणवते. आता दोघ ते दोघेही आजीचं दर्शन घेतात. आजी आता सगळ्यांना सुखी राहा असा आशीर्वाद देऊ लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाला खुणवतात आणि म्हणू लागतात, निरूपा आपणही दर्शन घेऊया की, चल पटकन. आता निरूपा लगेच म्हणू लागते, सासूबाई थांबा, आम्हालाही दर्शन घेऊ द्या. आता आजी तिथनं निघालेली असते. सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मी ना आजीला बाहेर गेटपर्यंत सोडून येतो. त्याच वेळेस निरूपा लगेच पंकज आणि देविकाला खुणवते आणि बाहेर गेटपर्यंत सोडायला जा असे म्हणू लागते. तेव्हा लगेच आता पंकज आणि देविकाही जातात. त्याच वेळेस मीरा आजीला सोडवायला निघणार तेच निरूपा तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, फुलवाली तू कुठे बी जायचं नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपाने मीराने जे डेकोरेशन केलेलं असतं त्या सगळ्याचा हिशोब मांडलेला असतो. मी मीराला पंचवीस हजार दिले, त्यातले डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी एकवीस हजार लागलेत, मग चार हजार उरलेत. पण हिने तर दाखवलंय की यात पंधरा हजार उरलेत. असे पैसे उरलेच कसे? नेमकं हिने केलंय काय? त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराला बोलवतात आणि म्हणू लागतात, मीरा हे समजा काय आहे, हे काय लिहिलंय तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो बाबा कसं झालंय माहिती का, आम्ही जे डेकोरेशन करण्यासाठी फुलं वगैरे आणले होते की नाही, त्याच डेकोरेशनमध्ये आम्ही तिथे दुसरंही लग्न पार पाडलं. म्हणजे संध्याकाळी जो कार्यक्रम होता ना तिथे लग्नाचा, त्यालाही हीच फुलं वापरली गेली. त्यामुळे मग त्याचे पैसे वाचले ना, त्यांनी ते पैसे आम्हाला दिले, म्हणून मग ते एक्स्ट्राचे पैसे उरलेत ना. तेव्हा लगेच निरूपा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे एवढे पैसे उरले, म्हणजे हे समदे पैसे देविका आणि पंकजचे आहे, त्यामुळे आता हे पंकजच्या हाती सोपवायला हवे. असे म्हणून लगेच निरूपा ते पैसे घेते आणि पंकजकडे देणार. ते सुधाकर भाऊ तिच्या हातनं ते पैसे हिसकवतात आणि म्हणू लागतात, थांब निरूपा, या पैशावरती अधिकार फक्त मीराचा आहे. असे म्हणून सुधाकर भाऊ लगेच मीराच्या हाती ते पैसे सोपवतात आणि म्हणू लागतात, मीरा हे तुझे कष्टाचे पैसे आहे, त्यामुळे याला नाही म्हणायचं नाही. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.